घेओनिया अक्षता माते हो वरदायिनी वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सदा मंगलम शुभमंगल सावधान.
बोला बोला.
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरू शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोणी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कतिती कीर्ती करा उज्ज्वल ग्राहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम. आली लग्न घटी समीप नवरा
लग्न घटी समीप नवरा
घेओनिया वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन
ओनिया पूजन करा
अंतरपटा ते घरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा विभुवी वाजंत्री बहुगर्भलान करणे कुर्या
करा वाजंत्री बहु या सदा मंगलम शुभंगल सावधान सावधान सावधान.
शुभमंगल शुभमंगल
पट्टू भाऊ कुठून आणल्या फटाक्या?
याच्याकडनं
बघा कसा भरला असता.
मामा इकडे. शुभमंगल या कुंदेंदु तुषारहार
चिमणी आहे तिथे, इकडे लाव. चिमणी आहे.
धवला
भाई काका व्हिडिओ कॉल कर.
या शुभ्रवस्त्रामृता या वीणावर दंडमंडित करा
दंडमंडित करा.
या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदेवी देवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती नीचे सदा डापा शुभमंगल.
अंबा अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आवाहन ऐकुनी आता तीच उभी मुठीच मिटल्या घेऊनिया अक्षता माते हो वरदायिनी वधूवरा कुर्या
कुर्या सदा मंगलम मंगल सावधान
मंगलम शुभमंगल.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना
सिंधू सरस्वती च यमुना
गोदावरी नर्मदा कावेरी
गोदावरी नर्मदा कावेरी
शरयू महेंद्र तनया
शरयू महेंद्र तनया पन्वती वेदिका प्राजेत महासुर नदी
शर्मान्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता
आता खंडकी पूर्ण सरिता
कुर्या
सदा
मंगलम
शुभमंगलो.
अग्नी ब्राह्मण आप्त मित्र अवघ्या आवाहिता देवता आनंदे नवदंपती सभगती अनवर्षिती अक्षताम आशीर्वाद म्हणून तांदूळ धरा.
झालाय.
हे आपुल्या मस्तकी मागा हे पुन पुन्हा वरवधू कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
कुठला
आली लग्ना घडी समीप नवरा घेऊन या वागरा गृह्योते मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते धरा दोघे करा मी उभी वाजंत्री बहुकल्पलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल
सावधान
शुभमंगल
सावधान.
अज्ञानत्व हरोणी बुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबागण नायका गजमुखा भक्ता बहुतोषवी शुभमंगला.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा क्षेत्रवती महासुर नदी
ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा
मंगलं शुभमंगल सावधान.
आता सावध सावधान समयी साधा समीपे वसे वाग्दान करा पळार्ध घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा सादरे दो पक्षी कुळ दैवते वधूवरा कुर्या सदा मंगलम
शुभमंगल.
सावध आली.
आली लग्न घटी समीप नवरा
समीप नवरा वाजव जा तिकडे.
घेऊनिया
होनिया वागरा
गृह्य ते मधुपर्क पूजन करा
पर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे या सदा मंगलम शुभंगल सावधान गल सावधान गल सावधान.
अंतरपटाते दृष्ट दुष्ट वधूवरान करणे दोघे वाजन कुर्या सदा मंगलम शुभमंगल. हा
ये दे.
नाही ना, कशाला खेचून घे फक्त, काय नाही.
कडी लाव. एक तर दागिने बघितला नाही आता. लाखाचे लाखाचे दागिने.
गोविंद रे गोपाळा.
नाम.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मरुडं विनायकमहं चिंतामणि गिरिजात्मकं सुरवरौ विघ्नेहरम् ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
अंबा अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊन या अक्षता माते हो वरदायिनी वधूवरा कुर्या मंगलम शुभमंगल सावधान.
सदा मंगलं.
राजा भीमक रुक्मिणी स नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुना बरा नृपवरा कवनासी म्या देई दे आता एक
अरे मग नंतर लाव.
नंतर लाव, नंतर
विचार
अरे ती लाव बा.
लाव.
कृष्ण नवरा
ते नाही वाजत नाही ना. वाजत वाजत ती ती वाजत. बत्ती घे,
त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी
बत्ती घे, बत्ती घे, बत्ती
काला
पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
बत्ती घे रे.
सावधान.
कागद अडवलो असं.
येई जन्म नवा शिवास वर्ण्या दाक्षायणी नावृता तर्कातीत तरी सात पहिल्या माता कथा प्रीती भाव असा चिरंजीवपणे
अरे बत्ती घे. डोक्यावर.
जन्मांतरी नांदतो श्रद्धा हीच तुम्हाला सौख्यद ठरो कुर्या सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्टा
मधुपर्क पूजन पटाते वेगवावी उभी
उभी वाजंत्री बहुबलबलान करणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल
बहु
सावधान.
शुभमंगल.
असं असं तरी फोडा ना, आमका खोबरा भेटत ना. असं ते
नारळ महाग झाले, पन्नास रुपये झाले. आता देवाक पण आम्ही चांगला
देवाक नको फोडू, असंच फोडा खोबरा.
प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोनि बुद्धे मती
ज्ञानत्व हरोनि बुद्धिमत्ती दे.
आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख
आराध्य मोरेश्वरा ता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी.
देशांतरा पाठवी हेरंबागण नायक गजमुखा
हेरंबा नायक गजमुखा भक्ता बहुतोषवी.
भक्ता बहुतोषवी शुभमंगला.
सावधान
आत्मा निर्गुण योजिला वरवरा
पेटतच नाही. या पाठी तर परत नेते.
बुद्धी गुणी लोवरी बोधाते शुभ मंगलाष्टकवदे श्री सद्गुरु वैखरी केला अंतरपाट दूर मम मी या कल्पना सारुनी बुद्धी देखोनिया आत्मया हरपली माझी कुडी देऊनी शुभमंगला.
पाऊस होता काय बघ गेल्या वर्षी तरी केला ते. गेल्या वर्षी असेल ते. एक पाकिट फोडू नको. हातात वाजत, हातात वाजत रे. काय नाही, काय नाही, काय नाही. अरे गेलो तो संपला.
सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुम्हा
संतती संपदा बहुतुमा लाभ
लाभो तै सद्गुण साधोणी स्थिर कर्म योग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कथिती
सना राष्ट्र
कीर्ती करा उज्ज्वल ग्राहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा पुरया सदा.
करा या सदा मंगलम शुभंगल सावधान.
आणि लग्न घटी समीप नवरा
समीप नवरा घेऊनिया वागरा
घेऊनिया वागरा गुह्याते मधुपर्क पूजन करा.
पर्क पूजन करा तरपटा ते धरा अदृष्ट हन करण्या दोघे करावी उभी वाजंत्री बहुगण
अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगणदान करणे.
करणे.
लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान मंगल
ते मंगलम शुभंगल सावधान मंगल सावधान मंगल सावधान. हे योग्य वेळी
या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रामृता या वीणावर दंडमंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदेवे देवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापा शुभमंगल.
मत्स्यापासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती. त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती. ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कल्की पुढे दावा.
आठवा श्री कृष्ण
शुभमंगल
सावधान.
नाही तर हाफ कर.
फॅशन
हे दे गुळ आणि पोहे हे दे.
काय
ह्याच्यात हे लाया आणि ठेवलं नाही.
हे व्हिडिओ चालू आहे ना?
चालू करा.
चालू कर.
काय आपली व्यवस्था ही बरं ही व्यवस्था. कोण ना आला त्याचा व्हिडिओ पाठवायचा. आम्ही तुमचं काम केलंय, पाच हजार पाठवून द्या, तुमचा खर्च वाचलेला आहे.
हा, पाठवायला काय हरकत नाही.
हा, तुम्ही- गणनायक
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मरुडं विनायकमं चिंतामणि सेवरं लेनाद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरम् ओदरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मान्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
अंबा अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊन या अक्षता माते हो वरदायिनी वधूवरा कुर्या सदा मंगलम.
शुभमंगल
सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा.
लाभो सई सद्गुण
लाभो सद्गुण सालोनी
कर्मयोग पुल्या
वा बांधवा भूषण सारे राष्ट्रदुरी नयेची कतिती
जवळ लावायचं तिकडे.
कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम आत्मा वधूवरा
माचीस घे. माचीस घे.
कुर्या सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
आली लग्नघटी समीप नवरा घेऊनिया
मी पण वागरा
गृह्योक्ते मधुपर्क
पूजन करा अंतरपटा ते धरा
दृष्टा
दुष्ट वधू करणे योगे करावी उभी अजंत्री बहुगल्बलान करणे
कुर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल. सावधान.